हा आहे आजचा बेत. तर आज पहिल्यांदा मी हा व्हिडिओ Marathi त बनवणार आहे, कारण हा विषयच असा आहे, आपली आवडती vangi. तर ही पहा, काय म्हणतात ती अमेरिकेची ब्लॉन्ड vangi. मी ही पहिल्यांदाच पाहिली, कारण माझी एका फ्रेंडने घरी बस वांग्याचं बी लावून ही vangi बनवली आणि तिलाही नव्हतं माहीत की ही पांढरी निघतील. तर माहिती नाही, या वांग्याला देखील अमेरिकेचं वारं लागलं बहुतेक. सो मी बराच विचार केला की याचं काय करता येईल. शेवटी ठरवलं की आपण bharit बनवू. तर इथे भरीतची तयारी चालू आहे. vangi मस्तपैकी गॅसवर भाजून घेतली, फोडणी दिली कांद्या लसणाची आणि छानपैकी bharit तयार झालं. आणि भरिताबरोबर काय जाईल, सो ठरवलं भरिताबरोबर thalipith बनवायचं. thalipith ही कशाचं बनलं, पाच पीठ, काकडी खिसून, कांदा टमॅटो खिसून त्याची त्याचं हे काकडीचं thalipith. आता माझं हे कुकिंग चॅनल नाही आहे, पण बनवायची हौस सगळ्यांना असते आणि बनवायची हौस नसेल तर खाण्याची हौस तर नक्कीच सर्वांना असते, म्हणून हा व्हिडिओ.